बातमी जत जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या समता प्राथमिक माध्यमिक व ज्युनियर कॉलेज समतानगर येथील शाखा सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करत असून दिनांक तीन जानेवारी ते पाच जानेवारी या तारखेपर्यंत सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे नमस्कार मी सर्वोदय शिक्षण संस्थेचे संचालक चन्नप्पा कुर्तीकर या संदर्भात आव्हान करतो की सर्वोदय शिक्षण संस्थेची मुख्य शाखा पन्नास वर्षामध्ये पादार्पण केलेले आहे पादार्पण केलेल्या त्या शाळेची सुवर्ण महोत्सवचे कार्यक्रम संस्थेची आणि शाळेतील सर्व पालकांच्या अग्रोत्सव कार्यक्रम आयोजन केलेले आहे तोड महोत्सवचे कार्यक्रम तीन दिवसाचा कार्यक्रम आयोजन केलेले आहे तीन चार आणि पाच तीन तारखेला कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे त्यावेळी त्या दिवशी कनेर मट्याचे मटाधिपती काळ सिद्धेश्वर महाराज उपस्थित राहून अध्यात्मक प्रवचन देणार आहे त्याचबरोबर तालुक्यातली विद्वान आमदार साहेब आणि शेजारी कर्नाटक माजी उपमुख्यमंत्री आणि आमदार लोक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी चार तारखेला राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य जयंत पाटील साहेब नगरचे दक्षिणेचे खासदार सन्मान्य साहेब आणि जिल्ह्याच्या लाडकी खासदार सन्मानी विशलदादा त्याचबरोबर तालुक्यातली माझी आमदार ते सुद्धा उपस्थित राहून कार्यक्रम होणार आहे आणि पाचव्या दिवशी माझी विद्यार्थ्यांचा कार्या कार्यक्रम आयोजन केलेले जो एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली जो स्थापन झालेल्या शाळेमध्ये जो विद्यार्थी होते चौऱ्याहत्तरपासून आज तागायत आहेत जो जो पदावर गेलेली ते सर्व विद्यार्थी त्या दिवशी उपस्थित राहून एक मोठं एक कार्यक्रम रविवारी आयोजन केलेलं आहे आणि प्रत्येकी संध्याकाळी पाच वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे आपल्या शाळेतील पशाळेतील विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी तीन दिवस सलग सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेऊन त्यांच्या कला आणि कौशल्य म्हणजे दाखवणार आहेत आणि यासाठी जत तालुका पूर्व भागातील सर्वच त्या संस्थेवर प्रेम करणारा आणि ह्या संस्थेचे पालक आणि ह्या हितचिंतक सगळ्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं त्यासाठी आम्ही संशयाच्या भेटीला आम्ही सगळ्यांना आव्हान करतो आणि काळ सिद्धेश्वर महाराज साहेबांनी अध्यात्मक बरोबर शेतीविषयीसुद्धा बोधन करणार आहे ती ऑर्गॅनिक सिस्टीम म्हणजे काय ऑर्गॅनिक पद्धतीचं शेती कसं करावं माणसं कसं जगावं या ह्या अतिशय सुंदर आम्हाला सांगणार आहे त्यासाठी त्याचं ऐकण्यासाठी सर्व शेतकरी बंधूसुद्धा उपस्थित राहावे आणि ही संस्था एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आमचं बाबा दैवत कलापूर्ण फुर्तेकरांनी स्थापन केलेलं आहे आणि ह्या संस्था स्थापना होण्यासाठी आमचा महाराष्ट्राचे रा अध्यक्ष जयंत पाटील साहेब जो होते त्यांचे वडील राजाराम बापू साहेबांच्या आशीर्वादाने ही रौपत्या चौऱ्याहत्तर साली उभवलेलं आहे आणि त्यांचा आशीर्वाद आणि त्या राजाराम बापू खराणा आणि खुर्तेकर कुटुंब की एकच म्हणजे अतिशय जवळीक संबंध असलेले कुटुंब आहे आणि जयंत माटील साहेब सुद्धा राजाराम बापू दिल्यानंतर अतिशय प्रेमाळ्यांना आणि एक संबंधित संस्था आहे त्यांचं समजून आज ताव्या मदत केलेलं आहे आणि करत गेलेलं आहे तसंच या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी उत्पन्न जावं तेवढंच मी विनंती करतो